नमस्कार मैत्रिणींनो, तुमचे आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. मैत्रिणींनो, ट्रेंडिंगचे स्वस्तिक इंचात अगदी परफेक्ट मेजरमेंटसह कसे ड्रॉ करायचे आणि सुंदरशी अशी मॅट कशी तयार करायची हे आपण आजच्या व्हिडिओत बघणार आहोत. चला तर मग बघूया की या सुंदर अशा मॅटसाठी आपल्याला काय काय सामान लागतं आणि डिझाईन कशी ड्रॉ करायची. उलन मॅटसाठी आपल्याला लागतो कॅनव्हास पेपर, तुम्ही ऑर्डरसाठी करणार असाल तर rexine, pencil, scissor, measuring tape, B7000 glue किंवा ऑर्डरसाठी करायचा असेल तर ग्लू गन, स्केल, इरेजर, फरची ऊल डेकोरेशनसाठी. ट्रेंडिंगचे स्वस्तिक सोप्या पद्धतीने ड्रॉ करण्यासाठी सगळ्यात आधी मी 8 बाय 8ची लाईन उभी आणि आडवी व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे ड्रॉ करून घेतली आहे. 8 बाय 8 इंचाच्या व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लाईन ड्रॉ करून झाल्या की त्याचा सेंटर काढून चारी साईडला मार्किंग करून घेत आहे. मार्किंग करून झाली की व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे लाईन ड्रॉ करून घ्यावा. लाईन ड्रॉ करून झाल्या की एक एक इंचावर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे मार्किंग करून घ्यावे. एक एक इंचावर मार्किंग करून झाल्या की उभ्या आणि आडव्या लाईन एकमेकांना व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे जॉईन करून डिझाईन क्रिएट करावी. एक एक इंचावर व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे पुन्हा मार्किंग करून लाईन्स जोडून घ्याव्यात.
आता आपली डिझाईन ड्रॉ करून रेडी झाली आहे. डिझाईन ड्रॉ करून रेडी झाली की आधी ती कट करून घ्यावी. डिझाईन कट करून झालेली आहे. आता आपण ऊल लावून तिला डेकोरेट करणार आहोत. मैत्रिणींनो, आपण आधीच बॉर्डरला दोन कलरची किंवा एक कलरची बॉर्डर करून नंतर दुसऱ्या दोन कलरनी डिझाईन डेकोरेट करू शकतो. मी इथे दोन कलरचाच वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या तुमच्या आवडीप्रमाणे आधी वेगवेगळे कलर बॉर्डरसाठी वापरून मध्ये सुंदरसे असे कलर कॉम्बिनेशन घेऊन स्वस्तिक बनवू शकता. आणि जिथे जिथे फुले मारलेली आहे तिथे ही पहिली बॉर्डर करताना ऊल न लावता त्याच्या बाजूने व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे ऊल लावून घ्यावी. मैत्रिणींनो, फ्री ऑनलाईन क्लासची आपली उलन मॅटची सिरीज चालू आहे. त्यामध्ये आपण अगदी बेसिक थिंग्स म्हणजे सामानाची खरेदी कशी करावी, काय काय सामान लागते, जर आपण उलन मॅट रांगोळ्या बनवल्या त्याची विक्री कशी करावी, सेलिंगच्या महत्त्वपूर्ण टिप्स आणि ऑनलाईन बघून जर आपण उलन मॅट रांगोळ्या करायला शिकलो पण आपल्या ग्लूगनच वापरता येत नसेल तर ती कशी वापरावी, अशा अगदी बेसिक बेसिक थिंग्सपासून स्टेप बाय स्टेप अगदी इंचात डिझाईन कशा ड्रॉ करायच्या या सगळ्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड केलेले आहेत. जे नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ अवश्य बघा आणि तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.
मैत्रिणींनो, लवकरच diwali येत आहे. दिवाळीसाठी छोट्या मोठ्या उद्योगधंद्यावाल्यांकडून किंवा घरगुती व्यवसाय करणाऱ्यांकडून सामानाची खरेदी करा. स्वदेशीचा स्वीकार करूया, देशाचा विकास करूया. तर मैत्रिणींनो, इथे सुंदरशी अशी आपली स्वस्तिकची मॅट रेडी झालेली आहे आणि जे पण एक्स्ट्रा उल आली असेल ती फिनिशिंगसाठी व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे कटिंग करून घ्यावी. त्यामुळे आपली मॅट एकदम फिनिशिंगमध्ये सुंदरशी अशी रेडी होते. मॅट तयार झाल्यानंतर तुम्हाला हव्या त्या पद्धतीने तुम्ही डेकोरेट करू शकता. इथे मी काचा आणि स्टोनचा वापर करून तुम्हाला डेकोरेट करून दाखवलेले आहे. तर मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत नवीन डिझाईनसह. तोपर्यंत आपले नेहमीचेच मस्त रहा, मस्त खा, नवनवीन क्रिएशन करा आणि नुसते क्रिएशन करू नका तर सेलिंग करून नफाही कमवा. Bye bye, happy Diwali to all.